नमस्कार मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्रामध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी अमित वाघ. तर मित्रांनो, महाराष्ट्रात पहिल्यांदाच आपण चौधरी साहेबांना मशीन दिलेलं आहे, त्यांचं बी हार्दिक अभिनंदन. तर हे मशीन कशासाठी चालणार आहे, महाराष्ट्रात प्रत्येक जणांनी हा व्हिडिओ बघितला पाहिजे की हे मशीन छोट्या ट्रॅक्टरांचं भातासाठी मशीन स्पेशलिस्ट म्हणून मॉडेल आहे. हे मल्टीक्रॉप म्हणून मॉडेल आहे. त्यांचा आपण चार शब्द ऐकून ह्या मॉडेलचे कोणत्या ट्रॅक्टरला चालवणार आहेत, त्यांचे नाव आणि पूर्णपणे माहिती घेणार आहे आपण. त्यांना शासकीय सबसिडी किती मंजूर झालेली आहे, शासकीय सबसिडीमध्ये मशीन कसं खरेदी केलेलं आहे, सर्व माहिती त्यांना आपण घेणार आहे. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि हे मशीन तुम्ही कुठं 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 बघितलेलं आहेत आणि दुसरी गोष्ट, ह्याला सबसिडी किती तुम्हाला मिळाली?
माझं नाव विठ्ठल चौधरी, वाई तालुका मेनवली आलो आहे.
हां हां
प्रकाशचं मशीन आहे, पॅडी मशीन. आमच्याकडे भाताचं उत्पादन जास्त होतं.
हां
सरासरी भाताच्या उत्पन्नासाठी हे मशीन एक नंबर आहे.
हां
म्हणजे मल्टी क्रॉप आहे, सोयाबीन गहू दोन्ही होणार आहेत.
हां
त्याच्यासाठी हे खरेदी केली. शासकीय अनुदान आम्हाला 1,10,000 रुपये बसले.
1,10,000 रुपये बसलाय.
याचं आमच्या भागात बऱ्यापैकी प्रकारची मशीन आहेत, पण पहिल्यांदाच आम्ही हे मशीन नेतो मल्टीक्रॉप.
हां, बरोबर आहे.
मल्टीक्रॉप भात आणि ऊस सर्व सगळ्यांसाठी चालण्यासाठी
सगळ्यात चालवणार. आता तुमच्या भागात प्रकारच्या मशीन भरपूर प्रमाणात आहे त्या, पण छोटं मशीन पाहता तर तुम्हीच घेतलं.
भरपूर पहिल्यांदाच.
तर आता ते तुम्हाला व्हिडिओ कुठला मी दाखवलेला?
व्हिडिओ यूट्यूबला तर तुम्ही त्या डाउनलोड केला
हां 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 डाउनलोड केलेला. तर मित्रांनो, हे महाराष्ट्रातलं पहिलं मॉडेल आहे प्रकाशचं. हे मशीन भारताच्या बाहेर जास्त प्रमाणात आफ्रिकेला हे मशीन विकलं जात होतं. कंपनीला सांगून की ह्यांची रिक्वायरमेंट आपण कंपनीला सांगून हे मॉडेल आपण आता सातारामध्ये त्रिमूर्ती कृषी यंत्रामध्ये उपलब्ध करून दिले चौधरी साहेबांनी आणि आता डिलिव्हरी देणार आहे. ते डिलिव्हरी तर आपण दिलेली आहे त्यांना. आणि हे ट्रॅक्टरला कोणत्या चालवणार आहे तुम्ही?
जिओला जिओ 35
जिओला जिओला 35 HPच्या ट्रॅक्टरला हे मॉडेल चालणार आहे. एकदम असं जबरदस्त आहे. ह्याची ड्रम साईज आपण माहिती घेऊया, व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि मित्रांनो, ह्याची ड्रम साईज मोठी आहे. ड्रम साईज मोठे असल्यामुळे तुमचं ओलं सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, घेवडा, तूर, मूग सर्व प्रकारच्याला हे मल्टीक्रॉप मॉडेल दिलेलं आहे कंपनीनं. ह्याला आतमध्ये स्टड दिलेलं आहे. स्टड दिल्यामुळं ही जी झाडूनच फक्त बाहेर टाकणार आहे. पहिलं ज्या मशीन आपल्या 15-20 HPच्या आहेत त्या त्याला भुसा तयार करते, ही भुसा तयार करत नाही, झाडून पूर्णपणे बाहेर टाकतं असं मॉडेल आहे. ह्या कंपनीनं इथं टूल बॉक्सला बी सिस्टीम दिलेली आहे. टूल बॉक्सचं तुमचं पानं बिनं ठेवण्यासाठी हे सिस्टीम दिलेलं आहे. ह्याला 6-16चं मोठं मशीन, म्हणजे छोटं मशीन असलं तरी आम्ही 6-16चं ह्याला टायर दिलेला आहे, ॲक्सेल मोठा दिलेला आहे. कुठेही अडचणीच्या ठिकाणी मशीन जाऊ शकतं. म्हणजे आता काय होतं की पाचगणी साईडला असू द्या किंवा वाय साईडला हे मशीन तुम्हाला छोट्या रानात, आता छोटी रानं भरपूर कमी प्रमाणात आहे ते, त्या छोट्या रानात हे मशीन आणि छोटा ट्रॅक्टर कुठेही छोट्या रस्त्यात बी हे मशीन बसू शकतं. मित्रांनो, ह्याला फॅन किती प्रकारचे दिलेले आहेत? तर ह्याला फॅन 3 प्रकारचे फॅन दिलेले आहेत. इथे एक फॅन दिलेला आहे, इथं एक फॅन दिलेला आहे आणि ह्याला चाळण खालच्या साईडला बी चाळण्याचं सिस्टीम चांगल्या प्रकारे दिलेलं आहे. ह्याला मातीची चाळण दिलेली आहे मित्रांनो. आणि इथं फॅन दिलेला आहे आतमध्ये, ह्याला फ्लॅवेल आतमध्ये दिलेला आहे, ट्रॅक्टरला अजिबात लोड देणार नाही. इथं बघितलं तर तुम्हाला इथं तसं विचार केला तर तुम्हाला 4 फॅन दिलेले आहेत. इथं एक फॅन आहे, बरोबर आहे का चौधरी साहेब?
बरोबर.
ही 2 फॅन, ही 3 फॅन आणि हो मोठा फॅन, 4 फॅन.
चौथा मेन
तसं 4 फॅनचं हे मशीन भाताचं मशीन आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदा आपण हे चौधरी साहेबांना दिलेलं आहे. ह्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे आहे आणि कंपनीचा माणूस येऊन ह्यांना सेटिंग बी करणार आहे, आमचा मेकॅनिकल येऊन बी सेटिंग करणार आहे काय प्रॉब्लेम आला तर. असं जबरदस्त मशीन आहे. इथं ज्यावेळेस तुमचं मोठी घाण येते त्याला वेगळ्या साईडला पन्हाळी दिलेली आहे. भरपूर प्रमाणात हे मशीन आत्ता सध्या बुकिंग होत आहेत आणि लवकरात लवकर जे कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करून मशीन अगोदर करा, कारण मशीनमध्ये कंपनीच्या प्रकाशमध्ये शॉर्टेज भरपूर प्रमाणात आहे, कारण शासकीय सबसिडी मोठ्या प्रमाणात मंजुरी झालेली आहे. त्यामुळं लवकरात लवकर बुकिंग करा तुमचं मशीन आणि लवकरात लवकर सीझनच्या अगोदर मशीन तुमच्या ताब्यात घ्यावं. आणि ह्याला मित्रांनो गव्हर्नमेंट टेस्टेड मशीन आहे, ह्याला टेस्ट रिपोर्ट बी आहे, ह्याला 1,10,000 रुपये सबसिडी मिळालेली आहे. आणि ह्याला टूल बॉक्स फ्री देतो आपण मित्रांनो, टूल बॉक्स बी फ्री देतो. पुढच्या साईडला ड्रम जाळ्या दिलेल्या आहेत, मशीनमध्ये आतमध्ये फिटिंग केलेली ड्रम जाळी वेगळी आहे, इथं 2 ड्रम जाळ्या वेगळ्या दिलेल्या आहेत. त्या पीटी शॉफ्ट आपण मोठ्या मोठ्या ट्रॅक्टरचा पीटी शॉफ्ट दिलेला आहे, म्हणजे जो मोठ्या ट्रॅक्टरला मोठ्या मळणी मशीन आहे पॅडीच्या बिडीच्या, त्यालाही आपण मोठ्या प्रमाणात दिलेले आहेत. मोठ्या पीटी शॉफ्ट दणकट दिलेला आहे, याला फुलीचं सिस्टीम दिलेलं आहे, याला स्टँड दिलेला आहे, इथं ॲडजस्टेबल नट बोल्ट दिलेलं आहे, तिथं तुम्हाला बी ॲडजस्टेबल ट्रॅक्टरच्या उंचीच्या प्रमाणे इथं फिटिंग करू शकता, असं ह्याला सिस्टीम दिलेलं आहे. प्रकाशचा लोगो कंपनीनं दिलेला आहे की प्रकाशचंच मशीन आहे का म्हणून. आणि ह्याला ड्रम बदलण्यासाठी एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये एक 4-3 बोल्ट काढली, 4 बोल्ट काढली की ड्रम तुम्ही इझी चेंज करू शकता. आणि इथं पन्हाळी सिस्टीम आहे, तुम्हाला तेवढं जे भाताला मशीन चालतं त्या प्रमाणातच तुम्हाला भात तुमचं पॅन्ट काय म्हणतो आपण त्याला पेंडा टाकला तर सहज प्रमाणात डायरेक्ट इथून बाहेर टाकू शकतं.
पॅन्डा.
आणि ह्याला इथं आतमध्ये जाळी दिलेली आहे, ज्यावेळेस सोयाबीन किंवा कुठलं धान्य उडवायचं म्हणलं तर उडत नाही, हे डायरेक्ट खाली चाळणीवर पडू शकतं, असं मॉडेल आहे याला. मित्रांनो 2025चं मॉडेल आहे. कंपनीनं इथं आवश्यक सूचना दिलेल्या आहेत, त्या प्रत्येक जणाला कसं मशीन प्रकारे जपायचं कसं सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या. आणि छोट्या छोट्या गोष्टीवर प्रकाश कंपनीनं काम केलेलं आहे की तुम्हाला प्रत्येक जाग्यावर तुम्हाला कंपनीनं निप्पल दिलेला आहे ग्रेसला की मागं पुढं त्याचा मेंटेनन्स निघून आहे म्हणून ह्याला निप्पल प्रत्येक ह्याला बेरिंगच्या जागेवर निप्पल दिलेला आहे. वेळेवर ग्रेस मारायचं इथं स्टिकर दिलेलं आहे त्याला. आणि बिरिंग सगळ्या ISO कंपनीच्या बिरिंग आहेत, बेल्ट ISO कंपनीचे आहेत, सर्व प्रकारच्या छोट्या छोट्या गोष्टीवर काम केलेलं आहे. त्यामुळं आतापर्यंत प्रकाशचा रिझल्ट कंपनीला भरपूर वर्ष झाले आहेत आणि मेंटेनन्स ह्याचा झिरो मेंटेनन्समध्ये मशीन चालतं. एखादं बिरिंग ग्रेस नाही केलं तर लवकर लवकर जातं, त्यामुळं ग्रेसची आवश्यकता मशीनला आहे. तर नवीन अशाच व्हिडिओमध्ये भेटूया. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. नमस्कार.